Bhimrao Kadale Patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण नवीन दिवशी नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. ती चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होणारा प्रवेश आणि तो प्रवेश झाल्यानंतर <clears throat> जो आमदारकीचे स्वप्न बाळगून बसलेले प्रवीण माने, ज्यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम घेतला, ते प्रवीण माने सोनाई परिवाराचे अध्यक्ष, त्यांचं काय होईल? त्याचबरोबर <clears throat> लोकसभेला शरद पवार यांना म्हणजे सुप्रियाताई यांना पाठिंबा देणारे आप्पासाहेब जगदाळे यांचं काय होणार, या विषयावरती आज आपली चर्चा करणार आहोत. हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश हा जवळपास निश्चित झालेला आहे आणि थोड्या दिवसातच त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होणार आहे. तर <clears throat> Sharad Pawar गटामध्ये प्रवेश झाल्यानंतर हर्षवर्धन पाटलांची विधानसभेची उमेदवारी देखील त्याच दिवशी जाहीर केली जाईल आणि उमेदवारी जाहीर झाली तर मात्र जे प्रवीण माने यांनी विधानसभा निवडणूक लढविण्याचे स्पष्ट संकेत दिले होते, तसेच इच्छाही बोलून दाखवली होती की मला आमदार व्हायचंय, तर ते प्रवीण माने यांनी आमदारकीसाठी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. ते लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्यावरती दबाव आल्यामुळं त्यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला होता, परंतु लोकसभा इलेक्शन होताच सध्या ते आता शरद पवार गटामध्ये आहेत. त्यांना उमेदवारी मिळेल अशी इंदापूर तालुक्यामध्ये सर्वत्र चर्चा होती, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जर आता प्रवेश केला तर त्यांना तिकीट मिळेल का नाही हे पाहणं देखील उत्सुकता असणार आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांनाच तिकीट मिळण्याची दाट शक्यता असल्यामुळं प्रवीण माने यांची नक्कीच पंचायत होणार आहे. प्रवीण माने यांनी कालच सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे सर्व जाती धर्मीय लोकांचा विवाह सोहळ्याचा जोडप्यांचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात ठेवला होता. या जोडप्याच्या या कार्यक्रमाला <clears throat> खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थिती लावली होती. सुप्रिया सुळे यांच्या भाषणामध्ये सुप्रिया सुळे म्हणल्या की हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुक्याचे नेते नसून ते पुणे जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे आप्पासाहेब जगदाळे ज्यांनी लोकसभा इलेक्शनमध्ये शरद पवार गटाचं काम केलं, सुप्रियाताईंना पाठिंबा दिला, सुप्रियाताई निवडून येण्यासाठी त्यांनी परिकाष्ठा केली आणि त्यांना देखील शब्द दिला होता की विधानसभेची उमेदवारी आप्पासाहेब जगदाळे यांना मिळेल. इंदापूर तालुक्यातील तमाम सगळ्या जनतेला वाटत होतं की आप्पासाहेब जगदाळे यांनाच उमेदवारी मिळणार का, तर प्रवीण माने हे अजित पवार गटात आहेत आणि अजित पवार गटात असल्यामुळे प्रवीण मानेंना उमेदवारी मिळणार नाही. तर शरद पवार गटाचे जे दावेदार उमेदवार जे होते ते म्हणजे आप्पासाहेब जगदाळेच होते. परंतु त्यानंतर <clears throat> Appasaheb Jagdale यांनीही त्यांची जी शिक्षण संस्था आहे, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ आहे, याच्या माध्यमातून देखील तालुक्यामध्ये चांगलं जाळं विपलं आहे आणि त्यांनी देखील त्यांच्या शिक्षण संस्थेवरती भला मोठा असा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमाला देखील अनेक मान्यवर आले होते. यातून देखील आप्पासाहेब जगदाळे यांनी आमदारकी लढवण्याचे संकेत दिले होते. परंतु त्यानंतर प्रवीण माने यांनी प्रवेश केला. प्रवीण माने यांनी प्रवेश केल्यानंतर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर असं म्हटलं जात होतं की आता आप्पासाहेब जगदाळे यांचं नाव पाठीमागं पडलेलं आहे आणि प्रवीण माने यांना तिकीट मिळेल. परंतु आता हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशाने प्रवीण माने यांचं देखील नाव आता पाठीमागं पडणार आहे आणि आघाडीवरती जे उमेदवारीसाठी जे नाव आहे ते हर्षवर्धन पाटील यांनाच उमेदवारी मिळेल अशी <clears throat> शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशाने आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने यांची पंचायत झाली हे मात्र काय लपून राहणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील.